दहावी बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सरकारकडून मिळणार 10,000 रुपये. राज्य सरकारकडून विद्यार्थ्यांना गिफ्ट. यावर्षी दहावी किंवा बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सरकारकडून 10,000 रुपये मिळणार. फक्त एवढे टक्के पडलेले आवश्यक. दहावी बारावी पास असाल आणि एवढे टक्के जर तुम्हाला मिळाले असतील तर तुम्हाला मिळणार 10,000 रुपये. विद्यार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे, ज्याची बातमी साम टीव्हीला देखील आलेली आहे. तुमच्या घरात जर कुणी दहावी किंवा बारावी पास झालेला असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. सरकारने खास दहावी आणि बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक विशेष योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत दहावी आणि बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये हे त्यांच्या डायरेक्ट बँक खात्यात मिळणार आहे. फक्त त्यासाठी एवढे टक्के पडलेले आवश्यक आहे. आता ही योजना नवीन आहे, ज्यामुळे यासाठी काही नियम ठरवलेले आहेत, काही याच्यासाठी पात्रता देखील असणार आहे. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये मिळणार आहेत, किती टक्के दहावी किंवा बारावीला पडलेले असल्यावर 10,000 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे, या योजनेचा अर्ज कसा करायचा, हा अर्ज कुठून मिळवायचा, कुठे भरायचा, कागदपत्र कोणती लागतात, हे पैसे तुम्हाला पुढील वर्गाच्या प्रवेशासाठी मिळणार आहे. त्यामुळे वेळ फार कमी आहे. जे पालक आणि विद्यार्थी 2 ते 3 दिवसामध्ये हा अर्ज भरतील, कागदपत्र जमा करतील, त्यांना 2 दिवसाच्या आत पैसे खात्यात येणार आहेत. त्यामुळे वेळ फार कमी आहे. जर हे 10,000 रुपये तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ 2 मिनिटं लक्षपूर्वक पहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला काहीच समजणार नाही. जर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहिला तर तुम्हाला 10,000 रुपयाचा फायदा नक्कीच होणार आहे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारकडून मोठं गिफ्ट. घरात दहावी किंवा बारावी कुणी पास झालेला असेल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. महाराष्ट्र सरकारने एक मोठी घोषणा केली. यावर्षी दहावी आणि बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना थेट 10,000 रुपये मिळणार आहेत. फक्त त्यासाठी एवढे टक्के आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांना एवढे टक्के मिळाले असतील त्यांच्या बँक खात्यात 2च दिवसात पैसे जमा होणार आहेत. ही योजना खास आहे, पण यासाठी काही नियमन पात्रता आहेत, ती आता आपण लगेच समजून घेऊयात. महाराष्ट्र राज्य बोर्डाने नुकताच दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर केला. 5 मे 2025 रोजी बारावीचा आणि 13 मे रोजी दहावीचा निकाल लागला. यंदा अनेक विद्यार्थ्यांनी उत्तम यश मिळवलं, पण यापेक्षा मोठी बातमी म्हणजे सरकार आता दहावी बारावी पास झालेल्या खास विद्यार्थ्यांना 10,000 रुपये देणार आहे. फक्त यासाठी टक्क्यांची अट आहे, काही कागदपत्र आणि अर्ज तुम्हाला भरायचा आहे. लक्षपूर्वक आता समजून घ्या, अतिशय महत्त्वाची माहिती आता आहे. मुख्य मुद्द्याकडे येऊयात. तर ही राज्य सरकारने एक शिष्यवृत्ती देण्याचं ठरवलेलं आहे. ही एक प्रकारची स्कॉलरशिप तुम्हा विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आता ही स्कॉलरशिप कशासाठी मिळणार आहे, स्कॉलरशिप कशासाठी मिळणार आहे, तर तुमच्या पुढील अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी मिळणार आहे. आता तुम्ही दहावी पास झाला असाल, बारावी पास झाला असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी हे पैसे मिळणारच आहे. टक्क्यांची अट आहे, किती टक्के पडलेले असले पैसे मिळणार ते पुढे लगेच सांगणार आहे. पण यासाठीची पात्रता काय आहे, कोणाला नेमकं मिळणार, त्यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची अट अशी आहे, विद्यार्थी आणि विद्यार्थीचे पालक हे कायम महाराष्ट्राचे रहिवासी असावे. कमीत कमी 15 वर्ष ते महाराष्ट्राचे रहिवासी असावे, यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची अट असणार आहे. आता त्यानंतर दुसरी महत्त्वाची अट याच्यामध्ये अशी आहे की विद्यार्थी हा रिपीटर नसावा, विद्यार्थी हा फ्रेश पास झालेला असावा. मग तो 10वी पास झालेला असो किंवा 12वी पास झालेला असो, कोणता तरी एक इयत्ता तो यावर्षी जर पास झालेला असेल तर त्याला हे पैसे आता मिळणारच आहेत. आता यासाठी कागदपत्र कोणती लागणं आवश्यक आहे? आता आपण पात्रता पाहिली, आता कागदपत्र कोणती लागतात? तर कागदपत्र पहा, आता किती टक्के मार्क आवश्यक आहे? आता हा महत्त्वाचा प्रश्न याच्यामध्ये आहे, किती टक्के तुम्हाला मार्क पडलेले आवश्यक आहे शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी. आता कागदपत्र पहा, याच्यामध्ये विद्यार्थीचं मार्कशीट पाहिजे, 12वी असेल तर 12वीचं मार्कशीट, त्यानंतर तुमचं 10वी असेल तर 10वीचं मार्कशीट यासाठी आवश्यक आहे. तुमचं ओळखपत्र, मग ओळखपत्र विद्यार्थ्याचं ज्यामध्ये आधार कार्ड त्यामध्ये आवश्यक आहे. बँकेचं पासबुक, आता बँकेचं पासबुक हे नॅशनलाइज बँकेचं असणं आवश्यक आहे. कुठली बँक, मग स्टेट बँक असेल, IDBI bank असेल किंवा कुठल्याही स्टेट बँकेचं मुलाचं काढलेलं पासबुक त्यामध्ये आवश्यक आहे. आणि त्यानंतर एक फोटो त्या विद्यार्थ्याचा आवश्यक आहे. आज एवढी कागदपत्र तुमच्याकडे जर असतील तर तुमच्या मुलालाही त्या ठिकाणी हे पैसे मिळू शकतात. आता हा अर्ज कुठे करायचा आणि कोणते पालक याच्यासाठी पात्र आहेत, आता ती अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी आपण माहिती देतोय. आता पहा, तुमचं मूल 10वी किंवा 12वी पास झाले आणि त्याला ॲडमिशन पुढे घ्यायचंय. आता ॲडमिशन नेमकं कोणत्या शाखेला घ्यायचंय, कोणत्या कोर्सला घ्यायचंय, त्यानुसार हे पैसे बदलत असतात. आता पहा, हे सगळ्यांना सरसकट 10,000 रुपये मिळणार नाही. यासाठी काही काही मुलांना हे पैसे जास्त मिळतील तर काही मुलांना हे पैसे कमी मिळणार आहेत. आता लक्षपूर्वक पहा, पैसे का त्या पद्धतीने मिळतील आणि त्यानंतर किती टक्के असल्यावर हे पैसे मिळणार आहे. आता पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे की जर तुमचा मुलगा जर आता उदाहरणार्थ तुमची 10वी झाली, त्यानंतर 12वी झाली, 12वी जर सायन्स असेल तर सायन्सचा मुलगा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ शकतो, फार्मसीला घेऊ शकतो किंवा का वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन घेऊ शकतो, तर त्यानुसार पैसे. आता जर तुमचा मुलगा किंवा मुलगी त्याला इंजिनिअरिंग करायचं आहे किंवा फार्मसी, डिप्लोमा किंवा डिग्री त्या ठिकाणी जर करायची असेल तरच त्याला सरकारकडून 10,000 रुपये त्याच्या बँक खात्यात येणार आहे. आता जर तुमच्या मुलांनी 10वी जर पास केली असेल तर त्याला 5,000 रुपये मिळतील, 12वी पास केली असेल तर 7,000 रुपये मिळतील आणि जर मुलगा किंवा मुलगी इंजिनिअरिंग, फार्मसी, डिप्लोमा, डिग्री करत असेल तर त्याला 10,000 रुपये मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हे पैसे मुलाच्या बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. आता ही योजना खरं तर कोणासाठी आहे, किती टक्के याच्यासाठी आवश्यक आहे, तर टक्के जे आहे 50% मार्क, म्हणजे तुमचे 10वी किंवा 12वीला जर 50% किंवा 50%हून अधिक मार्क किंवा पडले असतील तर 100% योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त याच्यासाठी तुमची कामगार नोंदणी झालेली आवश्यक आहे. म्हणजे ही जी योजना आहे तर ही बांधकाम कामगार असणाऱ्या पालकांच्या मुलासाठी आहे. लक्षपूर्वक ऐका, बांधकाम कामगार असणाऱ्या पालकांच्या मुलांसाठी आहे. मग ही योजना महाराष्ट्र सरकारची अधिकृत योजना आहे, जी इमारत व इतर बांधकाम कल्याण निधी योजनेच्या अंतर्गत चालवली जाते. आता तुम्ही म्हणाल, आम्ही तर बांधकाम वगैरे आम्हाला तरी काय, यासाठी काय आहे, तुम्ही जर कधी बांधकाम साईटवर काम केलं असेल, म्हणजे यामध्ये विटा उचलणं, प्लास्टर, सिमेंट, लोखंडी बांधकाम असं काही काम केलं असेल आणि तुम्ही महाराष्ट्र सरकारकडे नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर ही योजना तुमच्या मुला किंवा मुलींसाठी आहे. पण आता मग तुम्ही म्हणाल की आम्ही काम केलं, मग याची नोंदणी कशी करायची? तर सोपं आहे बघा. जर तुम्ही एका वर्षामध्ये 90 दिवस जर काम केलेलं असेल, 90 दिवस काम केलेलं असेल, तर तुम्ही ज्या कोणाकडे काम केलं, एखाद्या बिल्डरकडे केले, एखाद्या ठेकेदाराकडे केले, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरकडे केले, तर त्यांच्याकडून तुम्ही त्यांचं सर्टिफिकेट घेऊन या, त्यावर सही शिक्का असेल ते सर्टिफिकेट घेऊन या आणि तुम्ही जे इमारत व बांधकाम कामगार महामंडळ आहे त्यांची वेबसाईट आहे, ती वेबसाईट खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही त्यावर नोंदणी करा. नोंदणी करा जेणेकरून तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार होऊन जाल आणि तुम्ही एकदा नोंदणीकृत बांधकाम कामगार झाले की तुम्हाला कामगार नोंदणी प्रमाणपत्र मिळेल आणि हेच सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र आहे याच्यामध्ये, बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र. ज्या लोकांकडे हे नोंदणीकृत बांधकाम कामगार प्रमाणपत्र आहे त्यांच्याच मुला किंवा मुलींना ही योजनेच्या अंतर्गत पैसे मिळणार आहेत. आता ज्यांनी 90 दिवस काम केलेलं आहे, एका वर्षात 90 दिवसापेक्षा अधिक काम केलेलं आहे बांधकामावर, तर त्यांनाही त्या ठिकाणी पात्र होतात. हे आता याची तपासणी देखील होत असते. जुन्या कामाची नोंद यासाठी महत्त्वाची आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे चालत नाही. तुम्ही जर खरोखर कामगार असाल, गरजू असाल आणि तुम्ही साईटवर काम केलेलं असेल, बांधकामाच्या साईटवर, तर नक्कीच तुम्ही इमारत व बांधकाम कामगाराच्या जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता किंवा शेजारील eKYC केंद्रावर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी करा. नोंदणी केली तर तुम्हाला तुमच्या मुलांना एवढंच नाही तर तुमच्या मुलाच्या 10वी 12वीला तर पैसे मिळतातच, पण तुमचा मुलगा जर इंजिनिअरिंगला गेला किंवा त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी देखील पैसे मिळतात. घरात कुणी आजारी पडलं तरी पैसे मिळतात. भांड्यासाठी देखील पैसे मिळतात. अशा वेगवेगळ्या स्कीम त्याच्यामध्ये असणार आहे. तर नक्कीच तुम्ही जर बांधकाम कामगार म्हणून जर काम केलेलं असेल 90 दिवसापेक्षा आधीच, तर त्याचं सर्टिफिकेट घ्या आणि ते सर्टिफिकेट घेऊन तुम्ही त्यावर नोंदणी करा आणि कामगार नोंदणी प्रमाणपत्र मिळालं की त्यानंतर तुम्ही या सर्व योजनेला पात्र होता. आणि तुमच्या शेजारील बांधकाम कामगार कल्याण मंडळ जे आहे तुमच्या तालुक्यातलं किंवा तुमच्या जिल्ह्यातलं, ते तिथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता आणि नक्कीच या सर्व योजनांचा लाभ घेऊ शकता. 50% यासाठी आवश्यक आहे. तर ही होती माहिती. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.